नमस्कार. पावसाळा संपला, आमच्या गावाकडे सगळ्यांच्या घरी अंगण करण्याची लगीनघाई सुरू होते. तशी आमच्याकडे सुद्धा सुरू झालेली आहे. आमच्याकडची तर जी ही अंगणं आहेत, खूप मोठी मोठी अंगणं आहेत. इथे अंगणामध्ये आमचे टेंट्स लागतात आणि खाली जे अंगण करणं चालू आहे त्याच्यामध्ये मोठे ग्रुप ज्यावेळेला येतात, म्हणजे शाळांचे येतात किंवा कॉलेजचे येतात, त्यावेळेला तिथे तो डायनिंग एरिया असतो.
या अंगण करता वेळी आम्ही पहिली साफसफाई केली. साफसफाई केल्यानंतर त्याला टिपायाने खोदून घेतलं, त्याच्या ढेपा फोडून लेवल केली, त्याच्यावर पिवला असा मुरुम पसरवला, मग पाणी टाकून त्याला एक चोप दिला, त्याच्यानंतर त्याला शेण काढून शेणकोला टाकला, परत आता एक चोप घेतो तो, आणि मग हे चोपल्यानंतर परत एक वेळा सारून घेऊन हो, मग अंगण किल्लर झाला.
हां. एकदा सारवून घ्यायचं. बाबू, आता ही टोपणी जी आहे तुझी, ही कशी आहे सांग बरं मला.
बाबा. हो.
कुठे जड आहे आणि कुठे हलकी असते?
एकच जड असते, पुढं हलकी असते.
ही पुढे हलकी असते, मागे जड असते.
हलकी, मागे जड असते.
आणि मग ती ज्यावेळेला आपण आपटतो त्यावेळेला
त्यावेळेस अशी सारखी आपटावं लागते अशी, त्याच्यामध्ये चिपकत याचं म्हणजे जास्त स्वप्न आपण मारतो ना, त्याचं मागं वाढत लागतं ते, कारण पुढे ते वजन कमी असतं, मागं जड असतं.
हां.
असं मागं वाढलं का मग पूर्ण प्लेन होतं ते.
हे जो दोन ढिगारे दिसतात त्याच्यामधल्या रंगामध्ये तर एकदम क्लिअर फरक आहे. <clears throat> ह्याच्यातला कोणचा माती आणि कोणचा मुरुम आहे शंकर?
ही लाल माती आहे, ही आपण झाडाच्या बुडात वापरू शकतो शेणखत मिक्स करून.
हां. हां.
आणि हा मुरुम आहे, हा अंगणासाठी चांगला असतो.
हां. हां.
तो लाल माती जर आपण वापरली तर तो चोपणीला चिपकतो आणि सुकल्यानंतर त्याला तड्या पण जातात, भेगा पडतात अंगणाला.
हां. अच्छा.
आणि हा मुरुम जास्त पाणी घेत नाही, त्याच्यामुळं तो आपण एक वेळा चोपला तर अंगण एकदम किल्लर असं होतो, तडे पडत नाही.
हां. हां, आणि मग नंतर तडे पडत नाहीत.
बारीक बारीक दगड आहे, तो आपला कच्चा दगड आहे, तो मुरुम आहे, तो असा हाताने पण असा चुरू शकतो, त्याच्यामुळं चोपणाने तो एकदम परफेक्ट अंगणाला बसतो.
हां. हां. चुरू शकतो. हां. चोपून गुळगुळीत केलेली आणि शेणाने सारवलेली अंगणं ही आता खरं तर न मिळणारी श्रीमंती झालेली आहे, पण <clears throat> आमच्याकडे ती तशी अजूनही अबाधित आम्ही ठेवलेली आहे. अंगण हे मेंटेन खूप करावं लागतं. एकदा जर का ती त्याच्या एखाद्या आपल्या समोरच्या भागावरती जर का कोबा घातला किंवा लादी बसवली तर ती मेंटेनन्सला काहीच त्याला मेंटेन करावं लागत नाही. पण अंगण जे असतं त्याला खूप मेंटेनन्स असतो. उधळलेली अंगणं सगळी उधळून जातात पावसाळ्यामुळे आणि त्याच्यानंतर ती चोपून ती परत खणून चोपणं हे एक खूप मोठं काम असतं. आणि हे अंगण झाल्यानंतरसुद्धा त्याला दर 8 दिवसांनी 15 दिवसांनी किती त्या अंगणावरती राबतं आहे, अंगणावरतून किती जणं सारखे सारखे दिवसभरातनं जातात, ह्याच्यावरती अवलंबून असतं की किती वेळा त्याला सारवावं लागेल. ते दिसायला खूप छान असतं. अंगणामध्ये अनवाणी पायाने चालणं हे खूप हेल्दी पण समजलं जातं. शेणाचा जो सुगंध असतो त्याच्यामुळे आपल्याला मनाला पण खूप शांतता मिळते.
ह्याच्यामुळे डास, माशा हे सुद्धा खूप कमी प्रमाणात घरामध्ये येतात. एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घराच्या आजूबाजूला सतत असल्याचा भास होतो. तर अशी जी अंगणं आहेत ही खूप महत्त्वाची एक आपल्या भारतीय संस्कृती आहे असं मला वाटतं.